हो, लिंबू लय भारी आलेत.
हा.
त्याला ही फुटलाय का फुलं?
काय? हा, फुलं यायला लागलीत आता.
मला ती समोरचं पाणी बघून आहे ना लय डोक्यात काय काय यायला लागलंय.
हा. पाणी लय.
पाणी आपलं जवळजवळ आता खालचं तुकडं, चोपणाच तुकडं, वरचं पलीकडलं तीन एकर गुतलंय.
चार एकर.
हा गुतलंय ना, पण चार एकर गुतलं तर मला वाटतं ती दोन वर्ष पाणी हलणार नाही.
चार एकर. हा.
म्हणजे पाणी कमी होईल पण विहिरीला बोरला पाणी किती राहील?
हा. पाणी पाणी कमी कमी नाही होत,
हा
हम्म.
कमी नाही होणार.
म्हणजे सणकून चलन.
येरी हा, येरीला त्याला उन्हाळ्यात
कधी कधी आता हो दुधाला बाजार काय घडे आता?
म्हशीच्या दुधाला साठ पासष्ट रुपये, गाईच्या तीस.
ती शहरात आला आपलं डेअरीला कमी असेल ना मग
पण
तीस तीस रुपये, पस्तीस रुपये.
ती गायला झाला समजा चाळीस एक रुपये असेल.
गाईला
हा.
पन्नास पंचावन्न.
कधी कधी मला असं वाटतं ते तुका तुका तर त्याच्या कानात शेळ्या कशा आहेत त्या लांब तसल्या शेळ्या, हे पशुपालन असं करावं थोडस.
हा.
एवढं पाणी असलं ना फक्त रानाच्या जवळ ती असावा गोठान ती असं लांब पाच किलोमीटर न्यायचं ती खायला आणि ती इतकं अवघड जातं ती.
हा हा.
हे सगळं सोडून देऊन आपलं मस्त वायफाय कनेक्शन एक असलं पाहिजे. मोबाईलवर माझं बऱ्यापैकी काम होतं.
हम्म हम्म
शूटिंग लई नसती, तीन दिवस केली ना आठवड्याचे पंधरा दहा पंधरा व्हिडिओ होत्यात.
हा. होतात ना.
लय भारी. म्हणजे एवढं पा असं पाणी पाहिजे फक्त.
पाणी लई, पाणी लई पटांगण.
घरचं गुरांना खायला असलं ना घरचं पाहिजे. आता ती गाय आणि ती दाखव तिकडे तो गाय आणि असं ही डोंगराला याला असं. आता तुम्ही कसं आणलं, सोडले टपकोनी थोडा वेळ.
हा. गटकीभर चारायची आपली.
आता ही मका जरी आणायची म्हणली कोणती, ती पलीकडली मका आहे बरं का, अं, ती मका अशी हजार बाराशे रुपये कोणता असेल किती विकत घ्यायची म्हणले.
हा हा. हा. बाराशे बा पा
शहरातले लोक, आता माझा मित्र जे गणेश पवार आहेत वाघोलीतले, ते असे ऊसाचे आणि त्याचे डायरेक्ट मोळ्याचे मोळ्या टेम्पोचे टेम्पो भरून आणतात. कशा कशा अलीकडे येतो सांगतो मी. ती काय करतात की बाहेरून सगळं विकत आणून दूध शहरात पोहोचवतात.
पोहोचू ते.
आपलं जर घरचं खायला असेल तर किती होईल, त्या शेणाचा उपयोग होतोय,
आहे की नाही? हा. आणि गो
त्या गुरांचा उपयोग होईल. बारकाय कालवड्या आणून त्या मोठ्या करून विकल्या तरी त्याचा होतोय. शेळ्या जरी असले तरी थोडं सोपं आहे.
त्याचा बी काही बी उपयोग होतो.
त्या शेळी पालनाला तर काय काय लोकांनी मी पाहिलं व्हिडिओ, तर शिवरीचे झाडं लावलेले आहेत वावरांनी डायरेक्ट,
हम्म.
हा हा, लावले
आणि त्याच्यातच गावरान कोंबड्या सोडून दिल्यात, म्हणजे कंपाऊंड करून दोन्ही यूज होतोय त्याच्यात.
ते कंपाऊंड करून
गिन्नी गोल गवत तर कंटिन्यू जसा घास मागून कापला की लगेच पुढं फुटतोय, तसं गिन्नी गोलचं बी आहे.
फुटतोय. हा.
म्हणजे असं नाही मकावणी डायरेक्ट बुडापासून काढली की संपला विषय. गिन्नी गोल सारखं गवत तर फुटतंय.
नाही नाही.
म्हणजे शेतकऱ्याने असं नाराज व्हायचे का नाही, जोडधंदे असावे म्हणून मी सांगतोय हे आमचं.
शेवग्याचे झाड लावत्या.
हा शेवग्यात झाडं बी, शेवग्यात शेंगा बी चांगली आता.
शेवगे.
बरं ही खताचं खत लय मागे.
हा. खतलंय माझे.
हा ही उद्या डाळिंबाला उपयोगी येतंय, अं, कशाच्या उपयोगाला आहेत?
हम्म. काय कशाच्या उपयोगाला यायचं
अशा स्वतःच्या रानाला तर होईन, पण दुसरीकडे विकायला सुद्धा ती आहे का नाही?
जातंय. हम्म.
मला अगोदर माहिती नसत नव्हतं की कापसाची ती
बोंड बी बी
बी ना त्याची सरकी तयार होती. मी ती आमची मित्रा जिनिंग आहे, त्या जिनिंग मधून कळलं त्याचं तेल एकीकडे निघतंय, त्याचं सरकी एकीकडे.
हा.
आज ती एकवीसशे रुपयाला पन्नास किलो आहे, म्हणजे जवळजवळ चार हजार साडेचार साडेचार हजार रुपयाला सरकीचं ही सरकीन पेंट
पेंडी होती त्याची. हा.
पोत.
पेंड महाग.
महाग आहे. म्हणजे ती आणायचं वरून खायला बी विकत आणायचं, ती किती महाग होईल, मग ती परवडायचं नाही.
लय महाग आहे ती.
गुरं पाळली पाहिजे, शेतकऱ्याच्या दारात गुरं असली पाहिजे. ते आवर्जून आहेत ते दोन तीन बोवणी सांभाळलेत, तर ती अशा आडे अडचणीची एखाद्या दुखणं बाणं आलं तर ती इमर्जन्सी विकून परत का आणणं ना, पण तात्पुरतं तुमची गरज भागू शकतं.
असलीच पाहिजे. तात्पुरतं म्हणजे द दखलत आहे.
आता आमचा नाईलाज आहे, आमच्या घरापासून रान आहे पाच किलोमीटर, सांभाळायला नाही कोणी,
लय लांब. नाही नाही उपला नाही येत राहणं.
काय रान लांब येतं.
हा.
मग ती पण आज नाही पण पाच दहा वर्षांनी जेव्हा आपल्याला जमन.
जमणार ना.
पहिले कशी मिरजगाव होते तेव्हा होते रान गुरं, आता नाही.
हा. वा.
तर तुम्हाला काय काय वा असं वाटतं, असं जोडधंदे असावे की नाही?
जोडधंद्याशी शेतीच नाही.
काय काय लोकांनी तर काय केलंय, मागच्या दोन वर्षापूर्वी रोपं जळाली कांद्याचे, तर चार एकरने एकाने लोणी व्यंकनाथ तिथल्या एका माणसाने रोपा चार एकर रोप केलं, विकलं त्यांनी चार एकराचं रोप, सव्वा एक सव्वा एक महिना किंवा दीड महिना सांभाळून ते विकण्यात आलं. काय पैसे झाले त्याचे ते रोपाचे, कांद्याचं रोप.
विकण्यात आलं. आहे का?
म्हणजे कोणाचं कुठं लक्ष आदन सांगता येत नाही.
म्हणजे म्हणजे डोक्याने केल्यावर काही बी होते.
शेती ही पारंपरिक न करता ही व्यावसायिक दृष्ट्या करा तर शेतकरी गरीब राहणार नाही.
उज उजरण.
हा
हम्म.
बरोबर आहे की नाही? आपल्याकडे सफरचंद होत नव्हते, काय काय शिरूर भागात सफरचंद आणलेत लोकांनी.
आणलीत आता.
ती ड्रॅगन फ्रूट पवार साहेबांचे इथले विकेलचे पवार साहेब आहेत, कृषी उद्योग आहे कृषीचे, तर त्यांचं ड्रॅगन फ्रूट पाहिलं मी.
हा.
एका ड्रॅगन फ्रूट मध्ये मी फुल भरलो, पण ते ड्रॅगन फ्रूट किती यूज आहे आज, ती महाग आहे चांगलं, साठ रुपये काहीतरी शंभर रुपये किलो असेल विकायला, पण दोन मध्येच किलो भरत असेल.
मागे. हा, एवढं राहते तीन.
हा
आणली होती सागरनी इथं.
पारंपरिक शेतीत तुम्हाला सांगतो ही एक सगळ्यात भारी माग जी बॅकग्राऊंडला दिसतंय ना लिंबुनी, लिंबुनीचे शेतकऱ्याचे जर जे आता पाच एकर दहा एकर ते एक एकर लिंबुनी लावित जा, कारण की तुमची रोजंदारी किंवा आडी अडचणीचा रोजेचा खर्च ते शंभर टक्के बाजू भागवितो ही.
बागेत.
हा कधी आलं टपकोनी एक दोन कट्टे पोते काढले की लगेच विकायला न्यायचे,
हम्म. हा.
त्याला फवारणी खर्च कमी आहे.
काहीच नाही याला.
हम्म.
हम्म.
याला फक्त व्यवस्थित त्याचं खालून वाफे काढायचे, कधी मध्ये खत टाकले टाकायचं घरचंच, उजाळच ना मग ते व्यवस्थित ठेवले.
उजाड राहिलं पाहिजे. हम्म.
आता ह्यां ते हा
त्याला खत खत असलं ना, पाणी लिंबूनी बंदच पडत नाही.
हम्म.
बारा महिने बाजार बियाणं चांगले आहेत.
बारा महिने. हा, कमी जास्ती व्हाय ना का.
हा, उन्हाळ्यात चांगलं राहतात.
हा, उन्हाळ्यात शंभर शंभर.
पण त्याला जर टायमा टायमाला खत लागलं तर प- लिंबू बी लई देईन ती उन्हाळ्यात बी, आहे का नाही?
हा, देतोच ना. हम्म.
नुसतं असं पाणी खतन ती नाही लागत किंवा अं, त्याला फवारे नाही लागत म्हणून सोडून नाही द्यायचं त्याला.
आता ह्या आपला भाजी पोळा येतोय ना, त्या टायमाला फुलं निघायला पाहिजे खरी.
निघाल निघाल. हा. आमचे एक वैशिष्ट्य सांगतो. मी आलोय पोळ्याला इथं, पण ऍक्च्युली श्रावण पोळा ह्या डोंगराच्या अलीकडच्या बाजूला आहे.
हा
डोंगराच्या पलीकडून आमच्याकडे भाद्रपद आहे. तुम्हाला कोणता आहे?
भाद्रपद.
मग डोंगराच्या पलीकडून भाद्रपद आहे.
हा.
या अशा बैलपोळ्याचे आमचे दोन प्रकार आहेत. आता आम्ही शंभरा चक्कर आणतो.
आम पोरगी झोपलेली ना, जम या जाऊन.
हा, म्हणून तर आलो. चला, thank you.
चला.
आमचे दोन चार फुट.
हा.